नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण माझ्या या व्हिडिओमधून गोष्ट गणेश खिंडीतील रँडच्या वधाची व्हिडिओ क्लिप पाहणार आहोत.
सुनो सुनो सुनो, हर खास ओ आम को ये बताया जाता है कि महारानी विक्टोरिया के शासन के साठ वर्ष पूरे होने की खुशी में पूरे हिंदुस्तान में भव्य समारोह मनाया जाएगा. साम्राज्य के
अगदी योग्य वेळ निवडली आहे हो उत्सवासाठी.
हर शहर
पुण्यात साथीने तर बंगालमध्ये भूकमारीने हजारो लोक मरतायत.
जाता है
कोलकात्यात भूकंपाने जमीन हादरली आहे आणि संपूर्ण भारत दुष्काळाने होरपळतोय.
है
पण चला, आधी महाराणीचा हिरे जडलेला मुकुट साजरा करूया. कसे हा?
गैर हाजिरी महारानी की प्रतिष्ठा का अपमान माना जाएगा.
इंग्रज विचार करत होते, ही धरती आमच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या वीरांना जन्म द्यायची विसरले. ती ललकार, ती आग जी कधी या भूमीच्या कणाकणात होती, ती आता राख झाली. प्लासीच्या लढाईला शंभर वर्ष झाली. अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे रक्त आता सुकून गेले. पण ही त्यांची चूक होती. ही माती निष्प्राण नव्हती, ही ज्वाला विझलेली नव्हती. एक नवा वणवा उठवण्यासाठी ती फक्त योग्य क्षणाची वाट पाहत होती. मंगळवार बावीस जून अठराशे सत्त्याण्णव, कृष्ण पक्षाची अष्टमी. वासुदेव सकाळपासूनच तयारीत गर्क होते. दिवसभर रँडच्या घोडागाडीच्या मागे पाळत ठेवली गेली. अखेर गणेश खिंडीच्या गव्हर्नमेंट हाऊसच्या वेशीतून बग्गी राजभवनात शिरली. राजभवनात मोठ्या स्वागत समारंभाचे आणि मेजवानीचे आयोजन करण्यात आले होते.
For the Queen!
थोड्याच अंतरावरील पिवळ्या बंगल्याच्या शेतात, जिथून रँडच्या परतीची वाट होती, दामोदर, बाळकृष्ण आणि महादेव रानडे दबा धरून बसले होते. त्यांच्यासोबत होत्या रिव्हॉल्वर, तळपणाऱ्या तलवारी आणि घातक कुठारी. निर्धाराने सज्ज आणि डोळ्यात अन्यायाचा प्रतिकार करण्याची ठिणगी. ज्याने पुण्यनगरीतील आपल्या लोकांना पशुतुल्य वागणूक दिली, त्यांची विटंबना केली. महाराणी व्हिक्टोरियाचा भव्य दिव्य समारंभ संपला.
बरेच पाहुणे आता परतत होते. राजभवनात डोळे दिपवणारा प्रकाश तर फाटकाबाहेर गुडूप अंधार होता. त्या अंधारात फक्त घोडागाडीच्या टापाचे व चाकांचे आवाज येत होते आणि कंदिलाच्या पुसट प्रकाशात थोडाफार रस्ता दिसत होता. आणि अखेरीस तो क्षण आला.
गोंदे आला रे, गोंदे आला रे आला.
हाच तो परवलीचा शब्द ज्याची ते आतुरतेने वाट पाहत होते. बग्गी पिवळ्या बंगल्याच्या चौकात येते. बाळकृष्ण क्षणार्धात उसळला, बग्गीच्या मागे झेपावला. हातात चमकणाऱ्या पिस्तुलाचा थंड स्पर्श आपल्या लक्षावर साधला. गोळी लागताच रक्ताचे शिंतोडे उडाले. ही किंचाळी रँडची नव्हती. हा रँडचा सुरक्षा अधिकारी लेफ्टनंट आयस होता. त्याची पत्नी पण किंचाळली. थोड्याच वेळात वासुदेवचा परत आवाज आला.
गोंदे आला रे, गोंदे आला रे आला.
यावेळी कोणतीही चूक होऊ नये म्हणून दामोदर स्वतः घोडागाडीच्या मागे धावला. घोडागाडीत चढताच लावलेला पडदा फाडून टाकला. रिव्हॉल्वर थेट रँडच्या पाठीवर रोखली आणि ट्रिगर दाबला. रँड रक्ताच्या थारोळ्यात कोसळून पडला. चाफेकर बंधूंची अन्यायाच्या प्रतिकाराची साधना आज साकार झाली. दामोदर.